चंपा,
हा अ, ताई तुम्ही
कोणाला टाटा बाय बाय चालू आहे?
काय नाही, ते एक मैत्रिणीचा व्हिडिओ कॉल आला होता ग.
पण मग एवढं एकदम काही काही कट केला तू.
हा ते अ, काय झालं ना, ते मी अ, खूप लक्ष केंद्रित होतं ना माझं.
आता अशीच बसवशील काय मला इथं?
हा, पाटावर बसतेस काय?
नको.
हा, बोल ना, कसं काय येणं केलं आज? हम्म.
आले मी, दादानी मला बोलवलं, ये म्हणे घरी जरा चक्कर मार.
दादाने बोलवलेलं?
हा.
बरं, मग काय बोलले दादा?
काय बोलले मला म्हणे ये तिच्याकडे जरा पाय, फोन मधून बाहेरच निघत नाही ती.
हा. कोण कोण आजारी आहे गावामध्ये?
मी तुझ्याशी बोलते, तुझ्याशी.
अच्छा, तो बाजूचा का? Okay okay. काय नाही ग, होतील आता, साथी चालू आहेत ना जरा तापा बिपाच्या, त्याच्यामुळे तसा होतोय प्रॉब्लेम. काय?
तुझी नणंद आली आहे, तू शुद्धीवर आहे का?
अगं आहे ना, आहे ना.
हा,
आता तू जे बोलते त्याची उत्तर तर देते ना, म्हणजे लक्ष असल्याशिवाय देते का मी, मला सांग बघू.
मी काय बोलते, तू उत्तर काय देते? म्हणजे तो काय बोलला चुकीचं नाही बोलला. तू मोबाईल मध्ये इतकी वेडी झालीये का तुला घरातलं दारातलं पोरांचं नवऱ्याचं काही दिसत नाही.
अगं तसं काय नाही, आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार होती.
हम्म.
अह,
हो, स्वयंपाकाला करणार होती ते का डब्बा पिठाचा तसाच पडलेला आहे अजून, कशातच काही नाही.
हा हा.
कारण आम्हाला मोबाईल मध्ये गेलं का एकदा त्याच्यातून बाहेर यायला वेळच मिळत नाही.
अगं तसं काही नाही का ताई, आता तुझ्याकडे पण मोबाईल असणारच ना?
हा, माझ्याकडे आहे, पण आम्ही कामधंदे सोडून मोबाईल घेत नाही.
हाय. अगं मी तरी कुठे आता झाडू बिडू मारून स- सगळं स्वच्छ होते, झाडू तिथंच ठेवलाय आणि अह, निवांत बसली होती जरा वेळ चॅटिंग करत. बाकी काही नाही ग, तू असं समजते तसं काहीच नाहीये.
नाही, काहीच नाही. उगाच तो दादाने मला फोन करून बोलवला का बघ ती काय करते. हा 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 मजाक मध्ये बोलले असं.
तुझा दादा आहे ना, त्या तर मजाकमध्ये बोलले असं, सोड का त्यांचा विषय. हा, चाय वगैरे काय हवंय का?
नको उगाच दरवेळेस काही झालं का भांडणं भांडणं भांडणं. ह्या मोबाईल पाय किती भांडणं हो राहिले घरामध्ये.
हो का?
हा, काय असतं काय त्या मोबाईल मध्ये?
बरं. नाही नाही, काही नसतं, काही नसतं.
हा, बाय माणसाला दिवसभरात इतके काम असतं का त्या मोबाईलकडे पाहायला वेळ नसतो. हा चला रात्रीचं थोडं माणूस घेऊन बसल मोबाईल तर गोष्ट ठीक आहे.
हो.
त्यांनी ते सांगितलं दर पाच मिनिटं झाले का अर्धा तास झाला का तिचं काहीतरी चालूच राहतं म्हणे त्याच्यामध्ये.
हॅलो. हॅलो.
हा,
नाही नाही, मी फ्रीमध्येच आहे. हां हां, बोल ना, फ्री आहे मी. हां. हो का? हां, जाऊ शकतो हो. हां.
बघू जरा मला बघू दे, कोणती मैत्रिणी बघू दे. दे दे जरा मला मोबाईल दे, मी बोलते तुझ्या मैत्रिणीशी, दे ना मला ओळख करू दे ना जराशी.
अ, मी नंतर करते. हां. अगं ते अ, नाही ग, अ, क- कोण नव्हती ग. अ, तू बोल ना, तू ती शांताताई होती ती, दुसरं कोण नव्हतं.
हम्म, अ, ब-
हे बघ, मी तुला लास्ट सांगून जाते आता एकदा. मला काही परत परत येता येत नाही आणि आलं तर मी हे नेहमी नेहमी भांडण निस्तारा भांडायचं आणि ते निस्तारा करायला येणार नाहीये. तू हे मोबाईलचा वेळ बंद कर, म्हणजे तुमचं घरात लक्ष राहील आणि तुझ्या संसारात पण मन रमल. कळलं ना?
ठीक आहे ताई, ठीक आहे ठीक आहे.
हां, ठीक आहे ठीक आहे. नाही तुला असं वाटू नको देऊ का यांना काहीच माहिती नाही, बाहेर काही हवा लागत नाहीये, सगळं नाही. आपण किती डोळे झाकून करण्याचा काही प्रयत्न करतोय ना, हे नको करू वाटू देऊ तुला कुठल्या गोष्टी. जरा आहे ना संसार आहे तर संसारामध्ये नीट राह आणि नीट कर सगळ्या गोष्टी.
हा, मी मी सर्व नीट करते आता.
आणि तुला एकच सांगते, एकदा संसाराचा खेळ झाला ना तर परत मांडायला खूप उशीर लागल, म्हणून तुला आत्ताच सांगते, तिथे मोबाईल पहिला फेक, नाही तर ते मी घेऊन जाते तो.
फेकून?
हां,
अगं नाही ग, मोबाईल नसतं तुम्हाला चैनच पडणार नाही बघ. ते एकमेव तर साधन आहे की अ, ताई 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 ऐक ना, ऐक ना, थोडा आनंद मिळतो ग मला मोबाईलमुळे, बाकी काहीच नाही बघ.
दे तिकडे दे.
तू जसं तुला काय असं वावगं वाटत असतं तसं काहीच नाही आहे थोडं.
मी आता सांगून चालली आहे, मला परत परत हे ऐकायला नाही आलं पाहिजे तुझं.
हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे, मी मी जास्त आता मोबाईल नाही बघणार. हां हां, प्रॉमिस प्रॉमिस तुला बस.
बघा हे ना चार पाच वेळेस ना खोटं प्रॉमिस केलंय तुम्हाला, समजलंय का? हा, तो बोलत नाही याचा अर्थ असं नाही आहे, ते ना एकदा सगळं काहीतरी होईल, मोठा बॉम्ब फुटल मग.
अगं का का असं बोलतेस तू ताई?
मला नको सांगू, मोठा बॉम्ब फुटला का मग बस हे करत, मला काही घेणं नाही त्याच्याशी.
अगं ऐक ना, असंही करतेस.
मला नको सांगू, आता मी चालले, मी त्याला काय फोनवर बोलायचं बोलून घे.
अ, आणि जर काही झालं तर तू आहेसच ना, आहेसच ना तू.
मी कशाला तुला जर आत्ता सुधरायचं नाही तर मी नंतर येऊन काय उपयोग होणार आहे सगळं झाल्यावर?
अ,
नंतर मी काहीच करू शकणार नाहीये. तुला काय करायचं ते कर.
अगं ताई आली मला ज्ञान शिकवायला, म्हणे मोबाईल वापरू नको, त्याची काही स्वतःही वापरतच नाही. हं. आता मेसेज करून ना माझे खूप हात दुखले, फोनच करते. हॅलो,
हॅलो,
हाय, मस्त, तू कसा आहेस?
कसं आहे पिल्लू? हा, छान आहे.
अरे मी तुला एवढं मिस करते, एवढं मिस करते ना, खरंच तुझी खूप आठवण येते.
का ग तुझा आवाज लय खोल येते आज?
अरे मग काय झालं आता, मग किती आपण केव्हापासून चॅटिंग करतोय आणि ब- फ- भेटायचं भेटायचं तर तुम्हाला ते पण भेटत नाही.
दे ना पप्पी, दे ना मला पप्पी दे ना.
पप्पी देऊ?
पप्पी अजून एक दे, अजून एक दे.
म्वा. म्वा.
बस, लय गोड लागले ना पप्पी.
तुला फोनमध्ये पण माझी पप्पी गोड लागते काय?
हा मग.
लय चावट आहेस रे तू.
हा, तिथे घाल, किती भारी भारी पप्पी घ्यायला. आता मी आता मी घेऊ पप्पी?
आत घे ना घे ना, बस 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 बस, अरे बस, एवढं जोरात घेशील तर माझं गाल कुठे वर येतं खाली जातील आतमध्ये.
बरं मी काय म्हणतो, उद्या येणार आहे का तू?
उद्या येऊ का?
आपल्या फिरायला जायचंय.
खरंच?
हा हा.
झाला का?
हा
झाला फोन?
फोन इकडे, फोन फोन आहे इकडे.
नाही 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 फोनमध्ये काही नाही. अहो काही नाही फोनमध्ये. अ, क- क- कट केला.
फोन फोडून टाकला इकडं आण.
अ, अहो काही नाही म्हटलं.
कोणाच
अहो ते शांतताईचा फोन होता ना, अ, तर त्या- ती अशीच काय कशी आहेस वगैरे बोलत होती. आणि अम, हा, मुख्य म्हणजे ते हा, अहो ते फ्रेंडशिपमध्ये असतं ना, मैत्रिणी मैत्रिणी एकमेकींचे मुके घेतात.
काय मुके घेत होते का? तवाले तवाले ते कोण काय? हा ना,
हां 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 अ, तसे मुके मुके चालू होती. अ, हां, तुम्ही कधी आलात पण?
तवाले. मला बराच टाईम झाला येऊन. जा फोन चालू आहे तसं ऐकतो मी.
बराच वेळ झाला का?
हा हा
अं, माझं जरा फोनमुळे लक्ष नसेल.
हा ना.
हा, काय चहा वगैरे आणू?
नाही तो कसं काय लक्ष राहील आता बिझी आहे तू फोनमध्ये नाही काय समोरच्याशी.
हो. बिझी? हां. नाही नाही तसं काय नाही.
मग
घरामध्ये कामामध्ये कंटिन्यू बिझी असते, फोन बघायला मला वेळच कुठे मिळतो नाही का.
नाही तुला कुठं वेळ आहे ना.
हां, आत्ताच ताई येऊन गेली. अ, ती पण बोलली किती काम करते तू असं तसं.
हा हा ना.
अ, असं आहे. अ, तुम्ही आज लवकर कसे काय आलात पण?
मग तिकडंच राहायचं होतं का मी?
नाही नाही तिकडे नका राहू.
आम्ही तुला मोकळा झाला असता आहे की नाही?
अहो असं काय बोलताय, घर असल्यावरती मी तिकडे राहायला सांगेन का तुम्हाला?
मग हा ना.
अ, मी वाटच बघत होते, म्हटलं तर जेवण बनवेन, गॅस चूल पेटवेन आता.
हा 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 वाट पाहत होती बा तो केव्हा येतो आहे ना, म्हणून फोन लावला होता का?
हां, तर आज वाट बघत होते. हो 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 हो. हां, आता करते ना, जेवणच करते.
हा हा
हां. अ, हां.
हां फोन मोबाईल फोन इकडं मला चेक तर करायचं.
नाही नाही. अ, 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 म, अ, ते काय झालं त्याचा पासवर्ड मी विसरली आता.
हा का?
हो.
मा टाकीतो ना.
अ, तुमचा?
हा
पण ते सेटिंगमध्ये जाऊन पासवर्ड कुठे चेंज करतात मला माहिती नाही हो.
मी करतो ना चेंज.
हा, तुमचा आहे की मोबाईल पण?
नाही तो याच्या तुलाही चालेल मोबाईल त्याच्यामुळं.
काय करू आता? ठीक आहे ना, मी घरातली कामं तर करते ना. तुम्ही पण एक ना नुसता कधी पण राईचा पर्वत बनवता कधी पण, खरंच. अ, घ- घरातली कामं करूनच तर मी मोबाईलवरती असते ना.
हा ना. बरं.
हं? प्रत्येक वेळेला तुमचं मोबाईलवरच प्रत्येक वेळेला असतं. अ, तुम्हाला काही चहा वगैरे आणू का?
नाही मला काहीच नको आणू, मला काहीच नको आणू.
हां, नको?
नाही नाही चाय नको मला, भाकर नको, काहीच नको.
अ, का बरं? हां. अहो
बस शांत राह, ठाकड्या केली.
म- माझा मोबाईल का घेतला तुम्ही?
हा चुपचाप उभे राह,
हे बघा, मी मी तुमच्या मोबाईलला हात लावते का मला सांगा बघू.
शांत राह जरा.
तुम्ही माझा मोबाईल द्या अगोदर.
मला पाहू दे कोणाशी बोलत ते पाहू दे. जर परत अंगाला झटली ना तर गळा दाबून मारून टाकेल काय घेऊ. हा
पासवर्ड आहे त्याला.
टाक पासवर्ड, टाक लवकर.
पासवर्ड मला आठवत नाही आता. मला आठवत नाहीये.
हे बाय पुढील मोबाईल पुढे लगेच. सांग लवकर, टाक लवकर, टाक मग, टाक टापकन.
तेरा तेरा तेरा.
हां
बघा विसरली बोलली ना मी तुम्हाला. नाही लक्षात नाही माझ्या.
काय
प- पासवर्ड
आता तेरा तेरा मध्ये टाक टपक्यान, टाक टपक्यान.
आणखी लागला जर परत मोबाईल हात लावला तर.
पण काय माझ्या मोबाईलमध्ये तुम्ही माझ्या मोबाईलच्या मागे लागला, ती मगाशी ती एक आली.
थांब. हा मेसेज कोणाचा आहे?
तर अम, अ, हो ती
शी यू हां गुड्डी डार्लिंग कधी येऊ भेटायला?
हां हां ते अ, शांत टायमिंग आहेत ना, टायमिंग आहे.
हा टायमिंग दिला गेला दिलाय ना?
अ, हा म्हणजे
किती वाजता जा?
दुपारी जेवण वगैरे सगळं झालं ना.
दुपार हा मी गेल्यावर ना तेव्हा बोलेल का? बरं हा एक
अहो त्याच्यामध्ये सगळ्या लेडीजच आहेत फक्त.
लेडीज आहे का?
हा सर्व लेडीज ग्रुप येतो.
हा ना, मग याला फोन करतो ना मी, जे तो कॉल केला त्याच.
हो हो. कुणाला?
हा तो म्हणते लेडीज आहे.
अहो ऐका ना,
हॅलो, फोन उचले,
तो तो उचलत नसेल फोन, बिझी असेल. अ,
कट करतो परत एकदा, परत लावतो.
म- मी लावू का? मी
दूध का दूध पाणी का पाणी होईल. थांब, तू घरात बसला काय उद्योग करते मला पाहू दे.
अहो तो बिझी बिझी असेल आता, तो नंबर अननोन नंबर आहे तो.
एक मिनटं.
अहो ओळखीचा नाही आहे तो नंबर.
हॅलो
हा
हॅलो हॅलो, काय नुसतं हा केलं लगेच.
मी बोलली ना, तो ओळखीचा नंबर नाही आहे, अननोन नंबर आहे तो. हो
अगं तो आधी हा म्हणला लगेच बोलायचा बंद झाला.
हो का? रॉंग नंबर लागला असेल मग.
हा ना,
हो हो, इथं रेंज पण नसते ना. हं, हां अ, असं आहे.
अरे नाही का? बर हे बघ, मी आता फोन लावतो परत आणि फोन आहे ना स्पीकरवर राहील आणि तो बोलायचं नाही बोलल्यावर समजेल तुला.
काय? नाही नाही, मी बोलणार नाही स्पीकरवर. मी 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 बोलणार नाही सांगितलं, मी स्पीकरवर बोलणार नाहीये.
दर बोल बोल पटकन बोल
अ, हॅलो.
बोल जानू.
बोल.
अ, कुठं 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 लागलाय हा फोन? कुठं लागलाय अ, फोन कुठं लागलाय?
हा कसे तू पिल्लू, मला ओळखलं नाही?
पिल्लू. हा हा
मग टिंगल मग टिंगल करते का? टिंगल करते.
हा. अ, कोण ब- बोलताय? मी ओळखलं नाही तुम्हाला.
हा हा
अ, ओळखलं नाही, कोण बोलताय?
तुझा ball friend.
Ball
friend.
Boyfriend?
हा हा हा.
माझा बॉयफ्रेंड? माझा तर कोणी बॉयफ्रेंडच नाही आहे. नाही, कोणीच ठेवून द्या.
ए तिला कुणी आहे का ग? कुणी आहे तिला?
अ, आ, नाही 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 नाही.
मला बारीक आवाज येतो, कुणी कुणी बोलतो. बरं ठेव ना, नंतर फोन कर, नंतर फोन कर.
हा हा चालेल चालेल, परत नाही केलं तरी पण चालेल.
मी
हा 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 आ, नाही,
हा का बरं तू थोडी लांब जा रे जरा तू, मला महत्वाचं बोलायचं तुझ्याशी.
अरे नाही रे.
आपल्याला उद्या जायचंय ना.
उद्या?
हा.
अ, अहो पण अ, म- मी ओळखलं नाही ना तुम्हाला कोण बोलताय ते.
अच्छा अच्छा अच्छा, हा मला समजलं कोणतरी आहे. बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक ठीक आहे.
हा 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 हा, ठेव ठेव ठेव.
हा, नंतर मग कॉल करतो ना.
नंतर.
हो.
आलोय भाड्यात. उद्या कुठे जायचं तुला?
अहो तो अनोळखी नंबर आहे तो.
नाही.
अह, मी म्हटलं ना अनोळखी नंबर आहे, कट झाला.
ठेवला त्याने. त्यानं मग आवाज ऐकलेला का ठेवला? कोण आहे हा? उद्या कुठे जायचं तुला?
अहो तो अनोळखी नंबर आहे. कोण पिल्लू आणि अ, कोण म- ब- ब-
हा. अनोळखी नंबरवाला कस काय असं डायरेक्ट बोलाल कपिल्लो जानू? हा, उद्या आपल्याला जायचंय. हा, तुम्ही कोण आयडिया करती? मी नाही ओळखी तुला. हे नाटक चालवले का त्या बाबाती? हा?
अहो अ,
कोण आहे तो सांग पटक्यान.
अहो असे खूप नंबर अ, अहो असे खूप फ्रेंड येतात असे, मग मग कोणी असं कोणी बॉयफ्रेंड होतं काय?
तो बरा बॉय फ्रेंड आहे माझा. हा हा रे?
हो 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 हो.
अरे हा, आणि तू हे मला शिकते का?
अ, हा नाही मी अहो मी तुम्हाला शिकवत नाहीये.
हे शिकते का? हा.
अ, चला सोडून द्या ना विषय, आपण घरात जाऊ चला.
हा का?
हा हा.
घरात जाऊ काय करायचं?
अ, ग- जेवण वगैरे बनवून घालते मी तुम्हाला, चल लय उशीर पण झालेला आहे.
हा का? मला सगळे बघ ताण पळाले आता.
भुगतान पळाले
हा, तो आज नको आता मला काही.
म्हणजे काय बोलायचं आहे?
नाही, काहीच नको. मी बाहेर जेव्हा जाईल आता. हा, तू लागली ना बाहेर जेवायला.
काय बोलाय?
हा.
अहो पण माझं असं काय नाही, तो फक्त एक अ, ते काय करमणुकीचं साधन आहे ते बस.
काच त्याचं सांगा, त्याचं सांगा.
करमणुकीचं. अहो मोबाईल फक्त करमणुकीचं साधन आहे, तुम्ही समजता तसं काहीच नाहीये म्हणते मी.
हा का? मग हे फुकट आहे का ते बॉलला तिकडून मेसेज त्याच्यावाले?
हा हा.
हा.
अ, ते- ते काय आता मला काय माहिती, अ, य- मी थोडी ना समोर पाहिलेलं आहे असं काय.
हा? नाही. <laughs> पर पप्प्या घातल्या याच्यावर तू तो.
नाही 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 नाही. <laughs> नाही
हा, मला पप्प्या घातल्या ना मोबाईलमध्ये.
तसं काही नाही हो, रॉंग नंबर होता तो, विसरून जा ना तुम्ही आता.
हां.
अ, डबा वगैरे बनवलाय मी तुम्हाला आता. अ,
बरं आहे बघ, आता असेल तुझी मैत्रीण किंवा काय असेल, मी तो विश्वास ठेवतो.
हं.
तुला माझी बहीण येऊनच सांगूनच गेली ना, पण तू सुधारली असेल.
हो.
हा, असं मी समजतो.
हां हां. बरं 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 चालतंय.
हा, याच्या पुढे जर मला काही दिसलं आणि काय ऐकायला आलं तर मग त्याच्या पण काय होईल परिणाम पाय तू.
हं. हां ते मोबाईल हां.
हा हा ना बा तो मोबाईल. जाऊ का मग मी कामाला?
हां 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 जा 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 जा.
जाऊ का आता कामाला? हा, व्यवस्थित राह जरा.
हो हो मी राहते व्यवस्थित, तुम्ही जा. हां.
हा.
बापरे, आज तर मी वाचले. बघते आता काय करायचं ते.
ए, कोण होता तो? मागं कोण तो बाड्या?
अ, कोण?
मागं कोण बोलतो होतो मला म्हणा फोन ठेवून हे करून ते कर.
अरे बाबा, तू तिकडे हो तिकडे. आणि ह्या वेळ या
नाही ते तिची आई माय काढली असती मी. मला इतका राग आलता ना, म्हणलं आता आहे ना जाऊ दे.
हे पण शिरपत, तुला समजत नाही, तू लगेच कशाला यायचंस घरी आत्ता?
का बरं?
तुला माहिती होतं ना की काहीतरी गडबड असेल मोबाईलमध्ये, माझ्या आवाजावरून पण तुला नाही समजलं काय?
मला समज म्हणलं कोणतरी असेल तुमच्या तुझ्या शेजारी बसेल.
अरे बा, अरे नवरा होता माझा तो.
एवढं कोणाला भीती? तो तो काय करतो, तो काय माय वाकड करणार आहे.
मग अरे तुझं वाकडं करणार नाही, पण माझ्या आयुष्याचं वाकडं होईल त्याचं काय?
मी आहे तुला सांभाळाय भक्कम आहे.
हा तू आहेस मला सांभाळायला. आणि काय ते मोबाईलमध्येच तुला प्रत्येक वेळेला काय सुचतं रे, पिल्लू दे, मुक दे, हे दे, ते दे करून. हा अ, काय काय काय?
मग काय झालं काय त्याचं का मोबाईल का देते तू?
अरे बाबा स्पीकरवर होता फोन, त्याला मी कसं तरी कटवलं की बाबा माझी मैत्रीण वगैरे होती, रॉंग नंबर लागला असं तसं.
अरे
हा आणि तू उद्या बोलतो पिक्चरला जायचं का म्हणून. हा अरे काय तू,
आता मला माहिती का, मग तो व्हिडिओ कॉल करायचा ना.
अरे ते व्हिडिओ कॉल असू दे काय पण असू दे, पण तू आत्ता कशाला लगेच आलास? एवढं त्याचं माझं कडाक्याचं भांडण झालं.
मा
आता तो मोबाईल मला देत नव्हता, मी त्याला खूप विनंती करून मोबाईल घेतलाय.
मला ना करमतच नाही तुझ्याशी काय मग तू मला ना असं वाटतंय ना, तू सारखी माझ्या डोळ्या पुढंच राहावं.
अरे डोळ्यापोळे काय, मी कंटिन्यू व्हिडिओ कॉलवरती असतेच ना श्री, तरी पण काय तुझं?
मग ते मग त्याच्यामध्ये बरं देतो उद्या येणार का नाही?
उद्या काय संध्याकाळी येईल, तो कामाला गेलाय.
पिक्चर पाहायला जायचं उद्या आपल्याला.
कसं जावं आता पिक्चर बघायला? एक तर त्याची ती बहीण आहे ना, तिने पण येऊन मला चार अं, गोष्टी सुनावल्या, मोठी शहाणपण करायला आली होती माझ्याबद्दल. आणि आता ह्याने, हा तुम्हाला माहिती आहे का तुला, त्यांनी आहे ना तिला सांगितलं होतं ज्ञान शिकवण्यासाठी मला, म्हणून ती येऊन गेली.
कोण मारते त्याचं काही सोडलं हा का?
ती नणंद माझी लय शहाणपणा करते ती कधी पण बघावं तेव्हा.
बरं आज तर नाही कोणी येणार ना?
आज कोणी येणार तर मी तुला तर कसं मग सांगू की आज कोणी येतंय की नाही येतंय ते.
बरं मी काय म्हणतो, आज सोड म्हणून उद्या मला निवांत भेटशील का?
कुठे?
सिन्नरला डायरेक्ट थिएटरमध्ये ब- बसू गप्पा करू आपण.
सिन्नरला?
पिक्चर नाही पाहत आपला, गप्पा करा करता बसायचं फक्त मध्ये.
अरे पण तो आहे ना सध्या माझ्यावरती नजर ठेवून आहे,
तर मध्ये काय आलं थिएटरमध्ये?
थिएटरमध्ये नाही आहे ना, तुला कळत नाही? त्यांनी आहे ना त्याच्या बहिणीला पण पाठवली होती इथं काय चाललंय बघण्यासाठी
लॉजिंगमध्ये जाऊ दोघंच.
लॉजिंगमध्ये.
दोघंच बसून तिथं काय कुकाला संशयाचं का?
हा तसं पण ठीक आहे, अं, जाऊया आपण उद्या लॉजिंगला, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म.
फक्त लॉजिंगला गेलं तर कोणी बघितलं नाही पाहिजेत बस.
हम्म.
हाय अं, तुम्ही अं, बा- बा- भाऊजी, अहो ऐका ना, अहो अहो काय करताय? अहो अहो मरेल तो, ऐका ना, अहो मरेल तो, मरेल तो, ऐका तर, अहो नका मारू त्याला, नका मारू, मरेल तो. श्री श्रीपती श्रीपती, अहो सोडा त्याला, सोडा त्याला, सोडा सोडा त्याला, सोडा, अरे मरेल तो.
गेला का गेला. चालेल, वाईट.
मला मला नका मारू.
हट. काय झालं? मायला इथे. हं?
हा? हम्म?
लईच येड्यात काढायचे ना.
लय लय लय.
हा हा हा.
हा एक आणि ती एक बायको होती का काय होती? हं?
आता असं करू बरं का, आता असं करू, देऊ पोलीस स्टेशनला फोन करू ना आता.
हे काढून घ्या ना. हं. हा हा मग काय.
हं?
हं.
बरोबर ना?
कोणी कोणाला मारलं आपल्याला काय माहिती.
हा सांगू दे, आत्महत्या केली म्हणून दोघे नाही.
हा दोघांनी. हा बस बस यांचं लफडे.
हा हाच होता ना, लय येड्यात काढायचा ना.
हा का हाच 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 हा का टेको.
हा ते शहाजूक म्हणजे कसा पडला पाहिला का? <laughs> जाऊ आता स्वर्गामध्ये दोघं मजा मारा म्हण नाही का?
हा.
हं? बरं मी काय म्हणतो आता करायचं काय करायचं काय आता यांचं आलं मारलं खरंच जोश जोश मध्ये.
तर यांना यांना पण आहे ना रात्रीच उचलावं लागेल.
हा हं?
आता दरवाजा लावून घेऊ. ऐक, दरवाजा लावून यांच्याकडे पाहत.
हा का, दरवाजा लावून घेऊ बाहेरून रात्रीचं मग.
हा, आणि रात्रीचं विल्हेवाट लावावं लागेल. पब्लिक पाहिलं आता दिवसा.
नाही पण मग आता करायचं काय, कसं करायचं कसं यांचं आलं?
हे असे ठेवा इडं इडं आता कोणाला कळवायचं नाही.
हा मग
दरवाजा लावून आपण बाहेर बसायचं, गप्पा गोष्टी मारीत, गप्पा गोष्टी मारीत.
हं? मला तर भीती वाटायला लागली, मी तर मारून लागलो तुला.
काहीच नाही काहीच नाही.
हं?
मी काय हा, बरोबर डोकं चालायचं.
काय डोकं लावायचं रे?
हा दरवाजा लावून घेऊ, दरवाजा लावून घेऊ, बाहेर बसू आपण.
हं?
आणि अंधार पडायला लागला का जेसीबी बोलू, जेसीबी खड्डा घेऊ बांधाला आणि बांधावर देऊ टाकून तुम्ही खड्ड्यात.
हा का? हं. हं. हा हा ना, वरून खड्डा करून टाकून फक्त जेसीबी आला म्हणा तू खड्डे करून निघून जाय.
हा माती लावू. हा तू निघून जाय, पण तुला काय गरज त्याला त्याला दाखवायचं का आले आणि हे उचलून नेऊन टाकू आपण दोघं जण
हा नाही का? हा त्याला सांगायचं आम्हाला उखाडायला काय करू, खताच्या दोन हा खताला टाकून देऊ खाली, वरून मात्याला टाकून, नाही तर खाली आलं मातीच्या खाली दाबून देऊ, वरून खतड हा खताला टाकून देऊ वरून.
खड्डा. हा बस बस. हा आणि पावड्याला देऊ माती लुटून. हा
हा केला उखाडा केला उखाडा नाही का?
बस समजला.
आणि हिचं सांगून देऊ पोलीस स्टेशन मध्ये गेली हा फरार आहे म्हणून.
फरार आहे ती, फरार फरार.
आणि याचं काय नाही, याचं पाहता येईल हा असा बी ना घरून सोडेलच होता, याला कोण विचारित?
घरूनच सोडलं का?
पाहून तरी नाही थोडेफार.
काय नाही काय गेले गेले चल बरोबर.
नाही चेक करू दे बाबा, नको गळ्यात बिळ्यात यायला.
हा गळ्यात
नाही बरं का. हो एक काम करतो, मोबाईल घे.
दोघे गेले. नाही हा मोबाईल घे.
ए मोबाईल ना तमाशा सगळा सापडेल ना.
नाही नाही मोबाईल घे सगळं.
हा हा याचा बी घेऊन याचा बी घे, कारण कसं हं?
याचा घ्या तो का याचा. हा याचाही घ्या. नाही नाही तमाशा होईल एकूणारच फोन आहे त्याच्यामध्ये.
हा ते आपल्या तर काम येतील ना पुढं, पुढं काम येतील ना काही जर प्रकरण जर उघडं झालं आपल्याला काम येतील ना ते.
आपल्याला आपल्याला घेऊन ताब्यात काय करतो पुरवायला. हा काय गोष्टी सापडल्या तर आपलं नाव आलं तर याच्यात पुरावे राहतील. हा बरोबर आहे.
हा हम्म. बरं चालेल, घ्यायचं जरा.
चल मग दरवाजा लावून घेऊ आपण.
हा बरं कोण नाही यायला एवढ्यात नाही का?
चल. हा.